नमस्कार मालक, नाव सांगाय तुमचं.
नमस्कार. माझं नाव विठ्ठल तुकाराम गुजले, राहणार लेंगरे.
लिंगऱ्याच आहे तुम्ही.
हम्म, लेंगऱ्याचा.
आपल्या बैलाचं नाव सांगा की.
भुयाल, लेंगरेकरांचा भुयाल.
भुयाल. आज कोणासोबत पळालाय?
आज अ, फलटणच्या अभिजित भैया पवार फलटण त्यांच्या
हां, बाईच्यासोबत,
हं, बाजासोबत बाजासोबत मोठं नियोजन.
बाजासोबत. आज मोठं नियोजन आहे. गटपास आहे.
गटपास आहे.
दुसरा
दुसरा
नाव काय म्हटला? भुयाल.
भुयाल.
भुयाल किती जाते आज?
चौसा आहे.
चौसा या.
हां, चौसा.
किती फायनल झाली भुयालची तरी?
फायनल असतील तरी चाळीसभर फायनल असतील.
चाळीसभर फायनल असतील.
हां,
तुमच्या एखाद्या आठवणीतला असं मोठं फायनल कुठला हो भुयालचा?
मोठं फायनल पुसेगावचंच.
पुसेगावला आता ह्यावेळी फायनलला राहिला, मग दोन हजार चोवीसला फायनलला राहिलेला.
पुसेगावला ह्या वेळेला नाही, गेल्या वर्षी राहिलो होतो फायनल. हां, चोवीसला फायनल राहिलो.
किती नंबर केलता?
अं, सहा नंबर केला होता.
सहा नंबर केलता. तेव्हा कोणासोबत होता?
हां, जोडीच्या एन डी शेठ पाटील, मुंबई, नेवरीचा रायफल म्हणून होता.
एन डी शेठ पाटील मुंबई नेवरी त्यांचे रायफल सोबत होता का?
हां
म्हणजे पुसेगाव हिंद केसरी भुयाल हाय तर आता कोणापाशी असतो हा भुयाल?
हां, हिंद केसरी आहे. आपल्या घरीच मालकच स्वतः घरी.
तुम्ही स्वतः मालकच हा?
हां, स्वतः मालकच घरी.
लेंगऱ्यात असतो का?
लेंगऱ्यात वस्तीवर, खुद्द लेंगऱ्यात.
खुद्द लेंगऱ्यातच. भुयाल किती खांदी पळतोय?
दुई खांदी बाहेर कुणी कंड ना, कुणी कंड पिन आपल्याला चालतंय.
दुई खांदी,
कायम आपण कडनच पळालोय आज पातूर.
म्हणजे चारी खांदी फिट आहे
हा, चारी खांदी फिटच आहे, कुणी कंड पिन येऊ द्या, काय अडचण नाही.
भुयाल एवढा.
आता सोळाव्या आता सोळाव्या गटात पळालो बहुतेक.
आता तुम्ही चारी खांदी पब्लिकचं फिट आहे. हां,
हा, सोळाव्याच चौदाव्या गटात पळालो.
चा चौदाव्या गटात तास सात नंबर तासावरून पळालाय.
हा, सात नंबर तासान पळालो. हा, कड्याने बाहेर बाहेर नव्हता आपला बैल.
भुय भुयालचं वैशिष्ट्य काय सांगचाल फिटनेसबद्दल?
वैशिष्ट्य काय नाही तसं काय वैशिष्ट्य, पहिल्यापासून शरीर त्याचं असंच आहे.
फिटनेसबद्दल काय असंच आहे म्हणजे मला असं लांबनं बघितल्यावर मथुरची आठवण झाली बरं का.
हा, म्हणजे ज्या वेळेस आपण आणला ज्या वेळेस आपण आणला त्यावेळेस आपल्यापाशी नाही, म्हणजे आणला तेव्हा माणसं म्हणत होती त्याला ही पळतंय का नाही, अशी परिस्थिती होती त्याची.
हां हां, म्हणजे आम्ही बघितलं मगाशी लांबून.
पण ज्या दिवशी ज्या दिवशी मैदानात नेला आपण, म्हणजे असेच गाडी एक जणांची नोंदवलेली होती, ती काय तास मोकळंच होतं, गावातच मैदान होतं.
हां हां हां
कडनी बाहेरनं देवापूरचा एक बैल होता मोकळाच असा आणलेला. त्याच्याबरोबर म्हणलं गटात गाडी घालावी, म्हणलं काय होईल ते होईल, बाहेरनं आपलं वासरू टाकलं, पळवली गाडी.
हां हां,
पण त्या गटात आपले नाव नाही काय नाही, पण आपण त्या टाकाटाकी केली थोडक्यात कडनी पहिल्या मैदानात.
पहिल्यांदाच. हां,
तेव्हापासून आपण म्हणजे फिक्सच, म्हणजे कड फिक्सच आहे त्याची.
मग तुमची खरेदीच आहे का घरचा बैल?
खरेदीचा नाही. हा, काय झालं, आमचे दाजी एक आहे देवापूरमध्ये राहायला, त्यांनी एक सहा वासरं घेतली होती गाडीतनं मैसुरी, आणि ती पाच वासरं त्यांनी विकली, अशी सांभाळायला दिली होती लोकांनी.
हां हां हां
त्यासनी काय सांभाळायचं झालं म्हणून विकून टाकली. आणि ही शेवटचं वासरू पण काय गाडीत भरलेलं वासरू फोन आल्यावर येऊन घेऊन आलं मैसुरी गाडीतलं.
हां हां, म्हणजे म्हैसूरच्या गाडीतला भुयाल आहे. आज भुयालनं तुमचं नाव केले.
असं झालं. हां, मी केलं आमचं.
तुम्हाला असं पायऱ्याच्या काय अडचणी आल्या का हो पहिल्यापासून?
पायऱ्याच्या अडचणी लय भरपूर आले त्या, आता सांगायचं म्हणजे लय काय काय त्यातलं.
भरपूर आले त्या असं ना.
हा, असं विषय.
म्हणजे वायदी प्रकारामुळं पायऱ्याच्या अडचणी लय येते.
वायदीमुळं हा प्रकार, वायदीचा विषय म्हणजे वायदीचा म्हणजे काय झाला विषय, आपल्या बैल पळून आपल्याला पैर येत होतं, पण आपल्या एका माणसामुळे आपलं पहिलं नाकारलं होतं, असं झाला विषय.
म्हणजे आपलं बैल पळून सुद्धा. हां असं का?
हा, एक माणूस आपलं पैर होऊन देत नव्हता आजपर्यंत.
हां हां.
आता काय नाही टेन्शन, आता तो माणूस आपल्यापासून दूर झाला या, स्वतः काय असेल ते आपण नियोजन करतोय.
ज्याच्या हां असं का?
हा, आज एका शब्दावर आपल्याला बैल दिला त्यांनी.
म्हणजे वैयक्तिक नियोजनात भुयाल नाही, आज मोठं नियोजन आहे.
आपण आपण एक मैदान केलं होतं मादळमुठीचं, आदत मैदान होतं.
हं. हं.
त्यावेळेस जे आपलं गाडी हाणत होता ना ड्रायव्हर, त्यांचंच वासरू होतं. त्यांच्याबरोबर आपण सर्जेची गाडी मारली होती सीमेला, फलटणच्या सर्जेची.
हं. हां, वेगळा शेवट सरजा
हां, सर्जा त्याची गाडी मारली होती सीमेला. तेव्हापासून आपण म्हणजे चर्चेतच आहे आता आपण, म्हणजे हा त्यांच्या हा त्यांच्या त्याच्यात हा दावणीचा आपण हा पाहिजे राजा पळालो.
चर्चेत. आज त्यांच्याच दावणीचा बैजा त्याच्यासोबत आज पळताय, काय वाटतंय त्याच्याबद्दल?
हा, काय वाटत नाही आम्हाला, बिंदास्त आम्हाला, म्हणजे असं काय वाटत नाही.
हा हा म्हणजे आज त्यांची एक गाडी मारली नामांकित, आज सरजा म्हणलं तर महाराष्ट्राचा नामांकित नंदी आणि त्यांच्याच दावणीचा आज बैजा आहे, त्यासोबत आज पळताय, म्हणजे भुयालनं तुमचा आनंद सार्थक झाला.
नामांक होयच की, महाराष्ट्रात नाम नामांकित बैल हा त्यांच्या बैजा. होय, आनंदच आहे आम्हाला. म्हणजे काय झाला विषय, म्हणजे ह्याच्या आधी पण नियोजन झालं होतं आपलं त्याच्याबरोबर, पण थोडा बैल त्यांचा आजारी पडल्यामुळं आपण काय पळालो नाही.
हां,
आपला बैल बांधून बांधून ठेवला.
ती बाजा ना.
आज कुठल्या साईडनं पळाला?
आज डाव्या साईडनं पळाला बाहेरनं, डाव्या साईड कडनं.
डाव्या साईडनं. ह्याच्या दुसऱ्याच्या सेमी फायनल निघालं का चिट्ट्या?
नाही तर अजून निघाल नाही तर नाही.
नाहीत ना?
ते सगळं झाल्यानंतर.
चालतंय. भुयालला सेमीसाठी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
हां, धन्यवाद
आणि भुयाल तुमचं आणि गावचं नाव अजून असंच महाराष्ट्रभर पसरो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि भुयालला सेमीफायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
बैला संघ तुम्हाला कमीत कमी वीस पंचवीस पोरं येत होती संघात, पण एक सुद्धा पोरग येत नाही.
लेंगरेकरांचा भुयाल मथुरचा एक रुपी असा नंदी, शरीर बिरीर.
स्वतः भाऊ भाऊ दोघ जण येत होते, सख्खा चुलत भाऊ. तो भाव आहे का नाही, आता मी चुलत भाऊ आहे, घरातला माणूस आहे, मी बाईट दिली.